नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
छावाच्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादीच्या नेत्याची बेदम मारहाण, राज्यात पडसाद, आज लातूर बंद. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून मारहाण झाल्याच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक देण्यात आली आहे. लातूरमध्ये आज सर्वपक्षीय नेते संघटना सहभागी होणार आहेत. घाडगे यांना स- सूरज चव्हाण आणि यांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली होती. त्यावरून लातूरमध्ये रविवारी जोरदार राडा झाला. त्यानंतर छावा संघटना आक्रमक झाली असून लातूर बंद पुकारण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर विरोधकांनी या प्रकरणामुळे टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना रविवारी बेदम मारहाण केली. दरम्यान या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये सर्वपक्षीय नेते संघटना सहभागी होणार आहेत. तर मारहाण झाल्यानंतर विजय घाडगे यांच्या तोंडावरती, छातीत आणि पोटात मार लागल्यानं त्यांना लातूरच्या अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. लातूरमधील छावा कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना रविवारी बेदम मारहाण केली. दरम्यान या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये सर्वपक्षीय नेते संघटना सहभागी होणार आहेत. तर मारहाण झाल्यानंतर विजय घाडगे यांच्या तोंडावरती, छातीत आणि पोटात मार लागल्यानं त्यांना लातूरच्या अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. लातूरमधील छावा कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत.